मित्रांनो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Haushi kalavant हे यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, आता मी आलेलो आहे माझ्या स्वप्नातल्या बागेमध्ये, परंतु पाऊस चिक्कार झाला आहे, त्यामुळं इथे काही करणं शक्य नाही आहे. आणि त्यामुळेच मनात असा विचार आला की चला कुठेतरी फिरायला जाऊया. मग आज जातोय मी आमच्या जुन्नर तालुक्याची शान असलेली कुकडी नदी आणि ह्या कुकडी नदीच्या उगम स्थानावर मी निघालोय माझ्या स्वप्नातल्या बागेतून. मित्र हो, मस्त एन्जॉय करायचा आहे, आमच्या कुकडी नदीचं उगमस्थान पाहायचंय, अजून काही माहिती आपल्याला पाहायची, तर चला निघूया आता कुकडेश्वर या ठिकाणी. मित्र हो, आपण व्हिडिओ पाहतोय खरे, पण व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि त्याचबरोबर माझ्या Haushi kalavant या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय होतंय, लोक व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करायला विसरतात, तर प्लीज विसरू नका, सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्र हो, रस्त्यातच जाता जाता जुन्नरच्या अलीकडे हा भव्य असा फलक दिसला. तो माहितीवजा फलक होता. यामध्ये शिवनेरी किल्ल्याचे दर्शन नम्रपणे घेऊ असे लिहिले होते. शेवटी राजे हे राजेच असतात हो. जुन्नरच्या मुख्य चौकात आल्यानंतर छत्रपतींचा हा भव्य पुतळा आपणास दिसतो आणि यावर डौलाने फडकणारा महाराष्ट्राची शान असलेला भगवा हा नजरेत भरतो म्हणजे भरतोच. याच जुन्नर शहराला शिवनेरी किल्ल्यामुळे व राजांचे जन्मस्थान असल्यामुळे शिवजन्मभूमी जुन्नर असेही संबोधले जाते. आता मी याच शिवजन्मभूमीत बाजारपेठेतून एक फेरफटका मारला. अनेक प्रकारची फळांची दुकाने इथे पाहायला मिळतात आणि याच बाजारपेठेच्या बाजूला जुन्नर बस स्टँडही आहे. मी दोन ॲपल घेतले आणि मार्गस्थ झालो.
मित्र हो, जाता जाता शिवनेरी किल्ल्याचेही दर्शन झाले. आणि हे जे समोर तुम्हाला जे टोक दिसणार आहे, शिवनेरी किल्ल्याचे शेवटचे टोक, यावरून अनेक आरोपींना शिक्षा दिली जात असे असं म्हटलं जातं. मित्रांनो, चला आपण आता निघालोय आमच्या स्वप्नातल्या बागेतून. कुठे? जिथे आमच्या कुकडी माईचा जन्म झाला त्या कुकडी उगम स्थानावर. चला आपण आपण निघतोय. आणि मी मुद्दामच बाईकवर निघालोय, फोर व्हीलर घेतली नाही, कारण भिजण्याचा जो आनंद आहे तो या टू व्हीलरवर मला मिळणार आहे, म्हणून ही टू व्हीलर. चला आता जुन्नर क्रॉस केलं आहे आपण, अजून अंदाजे एकवीस किलोमीटर जावं लागेल. बघूया आपण हळूहळू, मध्ये रस्त्यात जे काही भेटेल ना ते तुम्हाला नक्की दाखवतो. चलो निकलते हैं. मित्रांनो, मी आता शिवनेरी फोर्टच्या म्हणजे शिवनेरी किल्ल्याच्या पश्चिम दिशेला आलेलो आहे. शिवनेरी किल्ला क्रॉस केलेला आहे. तर पश्चिम दिशेने दिसणारा हा शिवनेरी हे शेवटचं टोक. त्या टोकाचं काय महत्त्व आहे ते मी नंतर सांगेल. हे शेवटचं टोक पश्चिम दिशेचं शिवनेरी किल्ला. किती हिरवळ आहे बघा, अरे बापरे, खूपच ग्रीनरी, छान वाटते. चला निघूया पुढे. मित्र हो, बराच दूरपर्यंत आलेलो आहे. आता इथे आपटाळे नावाचं एक गाव होतं, तिथे चौकशी केली किती लांब आहे, तर त्यांनी सांगितलं साधारण सहा सात किलोमीटर इतकं लांब आहे. बाजूला बघा ना किती ग्रीनरी आहे. आपण आता निघतोय कुकडेश्वरला, पण थोडंसं पाणी वगैरे पिऊया. बरं वाटलं जरा, एक घोट पाण्याचा पिलो. वाटलं होतं भिजायला मिळेल, पण पाऊस काही दिसत नाही आहे. बघू आता कुकडेश्वरला गेलो ना तर मग पाऊस लागतोय की नाही ते बघूया. चला निघूया. आपटाळे गावातून उजव्या बाजूने निघाल्यानंतर पुढे बऱ्याच अंतरावर हा चावंड किल्ला किंवा याला प्रसन्नगड असेही संबोधले जाते. मित्रांनो, नाणेघाटात जमा झालेली टोल रक्कम या किल्ल्यावर सुरक्षित ठेवली जात असे असे म्हणतात. हिरवळींनी नटलेला हा चावंड किल्ला छत्रपतींचा आवडता किल्ला होता.
मित्र बघा किती ग्रीनरी आहे इथे या सह्याद्रीच्या रांगा आणि या सह्याद्रीच्या रांगेच्या शेजारून मी आता किल्ले चावंड त्याच्या खाली उभा आहो आणि आता पुढे निघणार आहे ते कुकडेश्वराकडे. रस्त्याने कुकडेश्वरला टर्न घेणार इतक्यात नदीच्या पाण्याचा आवाज आला. मला राहावले नाही. मी गाडी स्टँडला लावली व उंच डोंगराच्या दिशेने वाहत येणारी ही नदी पाहत बसलो. अगदी या खळखळणाऱ्या पाण्याच्या आम्ही प्रेमातच पडलो. त्यामुळं बराच वेळ या नदीच्या पुलावर उभे राहून आजूबाजूचे निसर्गाचे सौंदर्य मी निहाळतच बसलो. सह्याद्रीच्या रांगा सह्याद्रीच्या रांगांवर पांढऱ्या आकाशाने जणू काही शाल पसरवली आहे असा भास निर्माण होत होता. नुकतेच पावसाचे थेंब पडू लागले. परिसरातील घरेही या धुक्याने जणू काही लुप्त झाली होती. वळणावळणाच्या या रस्त्याने मी चाललोय. प्रचंड हिरवळ आहे, पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. आणि अगदी जवळ आलेलो आहे आता कुकडेश्वराच्या. कदाचित या पाच मिनिटामध्येच आपण कुकडेश्वराच्या इथं पोहोचतोय मंडळी. ओ, मोठा खड्डा होता. बघा वातावरण काय भन्नाट आहे पुढचं. आकाश कसं खाली येत आहे बघा. हे आमच्या जुन्नर शहराचं, जुन्नर तालुक्याचं सौंदर्य म्हणूया आपण. चला आपण आता पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करू. चप्पल बाहेरच काढतो. ओ, निसटते.
हे बघा, आमचं हे जुन्नर शहराचं सौंदर्य किती छान वाटतंय. हो हो, व्हेरी गुड.